89 marathi या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवात स्वागत करतो. मित्रो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 250 गाड्यांची आवक आहे. आज शनिवार 19 एप्रिल, बंद बाजार आहे. तर मित्रो, पाहूया आजचे सोलापूर बाजार समितीमधील निलाव.
1150 रुपये, 1150 रुपये, और बोलिए, 11.5, 11.5, 11.5, 11.5, क्या भी नहीं घट. 11.5, 1150 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये, 11.5. पाडरे अजून एक पाडरे अजून पाडरे.
केदार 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 मालवा फुल फुल हो राजेश.
13 20 30 50, 1350, 1350.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय आज किती आणले होते कांदे सोलापूर बाजार समितीमध्ये?
100 गोणी.
100 गोणी. बर बरं, कुठलं गाव?
बेलवाडी बीडपाशी.
आणि नाव काय?
सतीश यादव.
हां, तर आज एकूण 100 गोण्या आणल्या होत्या.
हो.
त्यामध्ये किती प्रकारच्या निवडी केल्या होत्या?
3 प्रकारचे.
हां, एक नंबरला काय रेट भेटला?
1200.
आता जो व्हिडिओमध्ये दाखवला होता त्याला किती भेटला?
त्याला 1200 भेटला.
बरं, हा काय रेट गेला?
1200 रुपये.
आणि तो मगाशी पहिल्यांदा व्हिडिओमध्ये दाखवला होता तो काय रेट गेलाय?
1350 रुपये रेट.
1350. मग तुम्ही एक नंबर 1200 काय म्हणला?
ते चुकीचं झालं होतं आमचं, 2 नंबरचंच 1200 झालं, ते 1 नंबरला टाकलं होतं आम्ही, ते 1200 रुपयाचे 2 नंबरचा.
बरं, आणि 3 नंबरला?
3 नंबर गेला 750.
3 नंबर 750.
750.
बर, काय वाटतंय आज सोलापूर बाजार समितीमध्ये हा जो रेट भेटला आहे तो समाधानकारक आहे का?
आजच्या ह्या पिरियडमध्ये चांगला वाटतो हे रेट.
चांगला वाटतंय.
बारीक माल असून चांगला रेट भेटला.
हां, काय कशामुळं तुम्हालाच इतक्या बारीक मालाला रेट का भेटला बरं?
आता ते कांद्याची जर पत्ती बित्ती व्यवस्थित आहे, त्याच्यामुळे थोडा रेट व्यवस्थित भेटला.
हां, म्हणजे एकदम वाळलेला कांदा आहे.
हो.
वाळलेला कांदा असल्यामुळे तुमच्या साईज लहान असून सुद्धा त्याला रेट भेटलाय. बघू, दाखवा बघू काय नेमकं वैशिष्ट्य आहे.
पत्तीचा कांदा आहे, हे तोंड वाळलेलं आहे, हे डबल पत्ती, याला ही पत्ती निघल्याच्या नंतर पण ही पत्ती आहे, त्याच्यामुळे ह्या कांद्याचा रेट वाढता झाला. जो कांदा मोठा साईजचा होतो तर त्याची पत्ती निघून जाते, त्याच्या कांद्याचा रेट खलास होतो.
म्हणजे तुमच्या ह्या कांद्याची पत्ती निघून जात नाही?
नाही, पत्ती निघून जात. ही पत्ती गेली तरी एक पत्ती येते.
हां, त्याच्यामुळे ही पत्ती चांगली असल्यामुळे तुम्हाला आणि वाळून एकदम खट्ट झालेला आहे, हां.
त्याच्यामुळे भाव भेटला.
1525 रुपये. 15.5, 15.5.
तुम्हारा तो नहीं हुआ गया, इनका तो हो गया सर. चार लोग को समाधान दे रहे हैं.
कैसा रहता है दररोज सर्विसिंग के आदत. 1600 रुपये जी.
1550 प्रति क्विंटल. एक नंबर वाळलेला गोल कांदा आहे. शेतकरी मित्र, यानंतर आपण SS Birajdar यांचा निलाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 1600 रुपये मीडियम एकदम जो वाळलेला माल आहे, ज्याचा पूर्ण गच्चा बसलेला आहे, अशा मालाला आज सोलापूर बाजार समितीमध्ये 1550, 1600 रुपये असा दर भेटला आहे. मात्र बहुतांश काही कांदा माल हा भिजल्यामुळं, पत्ती उडाल्यामुळं, डॅमेज झाल्यामुळं हा अत्यंत कमी रेटनं जवळजवळ 400-500 रुपये प्रति क्विंटल गेलेला दिसलेला आहे.
जान दे, 825, 825 जान दे, 830, 830, बोलिए, 50, 850 जान दे. जान दे, 650, 60, 670, 670 जी.
1075 मोठा माल आहे, मात्र 1075 पूर्ण 50% मालाची पत्ती निकळली.
11.75, 12.15, 12.30, 12.50,
12.5.
1150, 60, 1160 रुपये. हो, कोणाचा माल आहे? कोणाचा आहे?
एक नंबर नारळासारखा मोठा कांदा आहे मित्र. पत्ती निकळायला लागले, कुठं तर एखादा डॅमेज आहे.
70, 1070, 80, 1100, 1100 रुपये, 1100 का 1100.
1100 रुपयाने गेलेला आहे.
हा, काय नाही.
हां.
नमस्कार शेतकरी राजे.
नमस्कार.
काय आपलं नाव?
संजय भास्कर मुटाळ.
मुक्काम पोस्ट?
खामगाव, तालुका बार्शी.
हां, म्हणजे सोलापूर जिल्ह्यातले.
सोलापूर जिल्ह्यातले.
आता जो व्हिडिओमध्ये जो कांदा दाखवलेला आहे तो एकूण किती गोण्या आणला होता?
एकूण हे आहे 51 गोण्या आहेत.
51 गोण्या. एक नंबर आहे?
एक नंबर 51 गोण्या.
हां, दोन नंबर?
16 गोण्या होत्या.
हां, तीन नंबर?
तीन नंबरच्या 8 गोण्या.
बर, एक नंबरला जो आता व्हिडिओमध्ये दाखवला त्याला काय रेट भेटला?
1100 रुपये.
1100 रुपये. काय एक नंबर माल आहे, मोठा आहे, तरी सुद्धा इतका रेट कमी भेटला, काय कशामुळे भेटला इतका कमी रेट?
काय आता व्यापाऱ्याच्या ह्याच्यावरून एखादी जर खुजवले काय होतंय?
एकान दुसरा गुणीमध्ये जर नासका निघाला, लागट निघाला तर व्यापारी लगेच थांबते.
1150 परत गेला होता ना.
हां.
परत गेला, परत परत माघारी आला.
एक कांदा नासका निघाल्यामुळं रिवर्स आला.
रिवर्स आला माघारी.
त्यामुळं या पुढच्या काळात तरी आता किती जरी काळजी घेतली तर या उष्णतेनं माल एखादा दुसरा किती जरी आपण प्रयत्न केला तर नासतोच आहे.
होणारच आहे.
मात्र व्यापारी लगेच त्याचा गैरफायदा घेत आहेत असं वाटत नाही का तुम्हाला?
लय लय गैरफायदा घेतात, थोडा नाही.
हां.
अरे एक गेला म्हणजे काय ना, त्यांच्यावर नाही की सगळ्यातच असू शकते ना परत पुन्हा असं आहे.
हां, हां.
आणि दोन नंबर ह्याच्यातनं दोन नंबरचा काल्याला माझा ती गेला 1050 गेला.
1050, दोन नंबरचा 1050.
नंबरचा 1050 गेला.
आणि तीन नंबरला?
आणि तीन नंबर 850 गेला.
हां हां. एकूण किती एकर क्षेत्र आहे तुमच्याकडं?
माझ्याकडे आता सध्या 5 एकर क्षेत्र आहे.
5 एकर. 5 एकरामध्ये संपूर्ण कांदा होता का?
नाही नाही.
हां.
पहिला अगोदर जे होता ते 2 एकरामध्ये होता पहिल्या.
म्हणजे पावसाळी केला होता?
पावसाळी केला होता.
त्यामध्ये काय पैसे झाले का नाही?
नाही, त्याच बरोबर होता.
नाही, त्यामध्ये समाधानकारक पैसे भेटले.
समाधान करायचं होतं. आताच्या समाधान.
आता हे उन्हाळी कांदा जो चालू आहे, आता ह्या रेटने जर गेला तर तुम्हाला हा कांदा शेती परवडते का?
नाही, परवडत नाही. आता ह्या रेटने गेल्यावर परवडत नाही.
उत्पादन खर्च निघतंय का या रेटनं?
उत्पादन खर्च जेमतेम बहुतेक बरोबरी होईल असं.
बराबरी होईल. हां हां. तर सरकारकडून तुमच्या काय अपेक्षा आहेत का नाही काय?
सरकारनं थोडं हमी भावासारखं एखादं तंत्र वापरून त्याच्यासाठी आता नाफेडनं खरेदी करायचं म्हणते, पण मेच्या पुढे नंतर म्हणते तो आपल्यापाशी कांदाच राहणार नाही ना.
हां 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 मग त्यासाठी सरकारनं काय आता जे या महिन्यामध्ये ज्यांना कमी रेट भेटला आहे अशा लोकांना काय अनुदान वगैरे मिळावं असं वाटत नाही तुम्हाला?
तर सरकार वाटतं की सरकारनं काहीतरी आपल्या क्विंटलच्या प्रमाणे काय काय असं जसं मागं दिलं होतं का त्या पद्धतीनं काहीतरी अनुदान शेतकऱ्याला दिलं, त्याशिवाय शेतकरी जगणार नाही.
हां हां. काय प्रति क्विंटल किती अनुदान द्यावं असं वाटतंय, किंवा एक म्हणजे प्रति क्विंटल शेतकऱ्यांना किती अनुदान मिळावं असं वाटतंय?
कमीत कमी 500 तरी मिळायला पाहिजे, कारण का त्याशिवाय होतच नाही ना.
500 रुपयेमध्ये तुमचं भागतंय का?
नाही, पण निदान ही तरी होईल की भागेल तरी सगळं.
हां हां हां.
तुम्ही 500 तरी मिळायलाच पाहिजे.
बरं, यावर्षी आज हा जो कांदा आहे तो कुठला वाण आहे म्हणलं?
ही फुरसुंगी आहे.
हां हां. काय यावर्षी ॲव्हरेज काय पडलं?
ॲव्हरेज बरं पडलं जरा.
तरी म्हणजे किती गोण्या निघाल्या 1 एकरामध्ये?
300 जवळपास निघते.
300.
चालू आहे अजून.
बरं बरं.
हां.
अजून किती शिल्लक आहे कांदा?
अजून एक 150 पिशवी असेल. 150 बरोबर.
बरं बरं. म्हणजे तुम्ही दरवर्षी कांद्याची शेती करताय?
हां, दरवर्षी.
हां. मग या वर्षी, गेल्या वर्षी काय रेट भेटला होता तुम्हाला उन्हाळ्यामध्ये?
गेल्या वर्षी उन्हाळी कांदा नव्हता केला.
केला नव्हता. हां. यावर्षी कांद्यावर काय रोगराई आली होती का?
रोग भरपूर.
होय.
हां.
हां.
थ्रिप्स पडायचं, त्यामुळे तर कांदा पिळा मारायचा, काही होत होतं.
हां. बरं, सर्वसाधारण एकरी कांद्याचा खर्च लागणीपासून फवारणी, खत आणि काढणी ते मार्केटला आणण्यापर्यंत एकरी किती खर्च आहे? जास्तीत जास्त किती खर्च येतो?
म्हणजे बी दर
हां, सगळं सगळं टोटल खर्च मी विचारतोय.
50,000च्या पुढे येईल साधारण.
होय. काय शेतकरी 50 सांगतेत, काय 70 सांगतेत.
म्हणजे कसं जे आता आपलं खर्च करणार, काय जण फवारणी जास्त घेतात, कोण कमी घेते, असं आहे ना.
हां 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 बरं बरं. तर मित्र, हे होते बार्शी तालुक्यातील शेतकरी की ज्यांचा आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर मोठा कांदा आहे, मात्र कुठेतरी गोणीमध्ये एकांदुसरी नासका लागट कांदा भेटल्यामुळं व्यापाऱ्यांनी 1150नं गेलेला दर रिवर्स आणून 1100वर गेलेला आहे. त्यामुळं शेतकरी राजे आज नाराज झाले असल्याचे दिसून येत आहे. तर आज आपण 89 सोबत बातचीत केली, त्याबद्दल मी आपला आभारी आहे. या पुढच्या काळामध्ये आपल्याला भरपूर यश मिळो ही अपेक्षा करतो आणि इथेच थांबतो. नमस्कार.